पाच तालुक्यातील शेती व पिण्याचे पाणी, नगर एम I D सीतील उद्योग व नगर शहराच्या पिण्याच्या पाण्यासाठी महत्त्वाच्या असणाऱ्या मुळा धरणाची उंची आता वाढवण्यात येणार आहे. हा ऐतिहासिक निर्णय घेण्यासाठी मंत्री विखेंची भूमिका महत्त्वाची ठरली आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मुळा धरणाची उंची वाढवण्याच्या प्रस्तावास अनुकूलता दर्शवली आहे. त्यानंतर हा प्रस्ताव जलसंपदा मंत्रालयाच्या मान्यतेनंतर अंतिम मंजुरीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठवला जाणार आहे. मुळा धरणाची उंची वाढवली तर सध्याच्या पाणीसाठ्यापेक्षा नऊशे पंच्याण्णव दशलक्ष घनफूट अतिरिक्त पाणीसाठा होऊ शकतो, असा अहवाल पाठवण्यात आला आहे. त्याचा फायदा शेतीसह पिण्याच्या पाण्यासाठी होणार आहे. नेमकी काय आहे ही योजना? पाणीसाठा वाढणार म्हणजे नेमकं केलं काय जाणार? याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अजय. तुम्ही पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नगर जिल्ह्यातील पाण्याची गरज ओळखून एकोणीसशे अठ्ठावन्न साली राहुरी तालुक्यातून वाहणाऱ्या मुळा नदीवर बारागाव नांदूर परिसरात धरण बांधण्याची योजना आखण्यात आली. त्यानुसार त्याच वर्षी मुळा धरणाचे बांधकाम सुरू करण्यात आले. अखेर तेरा वर्षांनी म्हणजेच एकोणीसशे एकाहत्तर साली धरण पूर्ण झाले. पुढच्याच वर्षी म्हणजेच एकोणीसशे बहात्तर साली त्यातून सिंचन सुरू करण्यात आले. हे धरण झाले त्यावेळी त्याचे एकूण लाभ क्षेत्र एक लाख एकसष्ट हजार तीनशे शहाऐंशी हेक्टर होते. नगर, राहुरी, नेवासा, शेवगाव व पाथर्डी या पाच तालुक्यांना या धरणाचा फायदा होणार होता. कालांतराने नगर एम I D C व नगर शहरासाठी या धरणातून पाणी देण्यात आले. म्हणजे खऱ्या अर्थाने मध्य नगर जिल्ह्यासाठी मुळा धरण हे संजीवनी ठरले. मूळ प्रकल्पीय अहवालानुसार दोन हजार अठ्ठ्याऐंशी पॉईंट सतरा दशलक्ष घनफूट पाणी हे बिगर सिंचन म्हणजे पिण्यासाठी किंवा औद्योगिकरणासाठी राखीव ठेवण्यात आले होते. परंतु कालांतराने वाढलेले नागरीकरण, वाढलेल्या एम I D सीमुळे जास्त पाण्याची गरज भासू लागली. ही गरज थेट एक हजार सातशे एकोणचाळीस पॉईंट एक्कावन्न दशलक्ष घनफूट एवढी तुटीची राहिली. पाणी देणे गरजेचे असल्याने सध्या सात हजार आठशे बत्तीस हेक्टर सिंचन क्षेत्र कमी झाल्याचे सांगितले जात आहे. हीच गरज ओळखून महायुती सरकारच्या काळात धरणातील गाळ काढण्याची किंवा त्याच्या उंची वाढवण्याची योजना अंमलात आणली गेली. मध्यंतरी नाशिकच्या महाराष्ट्र अभियांत्रिकी संशोधन संस्थेने धरणातील गाळामुळे पाणी क्षमता कमी झाल्याचा अहवाल दिला होता. त्याचवेळी मुळा धरणाच्या सांडव्यावरील दरवाजांना झिरो पॉईंट पन्नास मीटरचे फ्लॅप लावून तिची उंची वाढवता येऊ शकते असेही सुचवले होते. एरिया कॅपॅसिटी कर्वनुसार धरणाच्या दरवाजांना फ्लॅप लावले तर धरणातील पाणी क्षमता नऊशे पंच्याण्णव दशलक्ष घनफूट वाढेल असे या संस्थेचे म्हणणे होते. या पाण्यातून कमी झालेले चार हजार चारशे एकोणऐंशी हेक्टर सिंचन क्षेत्राला पुन्हा पाणी देता येईल असे सांगितले जात आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मुळा धरणाची उंची वाढवण्यासाठी पुढाकार घेतला.
त्यांच्या आधिपत्याखालीच हा प्रस्ताव पाठवण्यात आला. जलसंपदा मंत्रालयाच्या मान्यतेनंतर तो अंतिम मंजुरीसाठी मुख्यमंत्र्यांकडे पाठवला जाणार आहे. मुळा धरणाच्या अकरा दरवाजांना झिरो पॉईंट पन्नास मीटरच्या फ्लॅप बसवले जाणार आहेत. त्याचा फायदा नगर जिल्ह्याला होणार आहे. विशेष म्हणजे सुमारे पाच हजार हेक्टर क्षेत्र यामुळे पुन्हा ओलिताखाली येणार आहे. शिवाय या योजनेसाठी नव्याने भूसंपादन करण्याची गरज नसल्याचे सांगितले जात आहे. मित्रांनो, महायुती सरकारचा व मंत्री विखेंचा हा निर्णय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या विषयावर, तोपर्यंत सप्रेम नमस्कार.